कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग विश्ववंद्य महाराष्ट्रभूषण जगदमान्य जगदवंदनीय पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे लाडके लढीवाळ आणि वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, ज्यांनी तुमच्या माझ्या सर्वसामान्य जीवाच्या कल्याणासाठी स्वतःच्या आयुष्यातील क्षण न क्षण खर्च करून पंचमवेदरूपी गाथा ग्रंथाची निर्मिती केली. मायबाप सज्जना हो, हिंदवी स्वराज्याचे असणारे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे असणारे आद्य धर्मगुरू म्हणून ज्यांची ओळख या विश्वात नव्हे स्वर्ग मृत्यू पाताळ या तीनही लोकांमध्ये अगदी भरून पूर्ण उरलेली आहे असे असणारे वैकुंठवासी देहू निवासी श्रीमंत योगी सद्गुरू श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा असणारा गाथा प्रकरणातील असणारा चार चरणाचा अभंग. आज या ठिकाणी या मृत्यूलोकात अनमोल देह आपल्याला प्राप्त झालाय आणि या देहाच्या अनुषंगानं प्रत्येक जीव सुखाच्या अपेक्षेनं भटकत असतो आणि म्हणून तुकोबाराय सुखाचा पत्ता सांगतात. सुखाची अनुभूती जर तुम्हाला पाहिजे असेल, सुखाचा अनुभव जर तुम्हाला तुमच्या जीवनात जर मिळवायचा असेल तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तुम्हाला वैष्णवाची संगती करावी लागेल. बरं, वैष्णवाच्या संगतीमध्ये सुख आहे. तुकोबाराय सांगतात आणि कमी देवा काही नेनो, मी इतर कसल्याही प्रकारचं साधन जीवनामध्ये स्वीकारलं नाही, फक्त वैष्णवाची संगती केली आणि वैष्णवाची संगती माझ्या जीवनात झाली तर मला फायदा, माझ्या जीवनात मला सुख प्राप्त झालंय. आणि त्या सुखाची अनुभूती आल्यानंतर माझ्या जीवनामध्ये माझी जी अवस्था झाली त्या अवस्थेचं वर्णन तुकोबाराय दुसऱ्या चरणात करतात. गाये नाचे उडे आपुलिया छंदे. तुकोबाराय सांगतात मला गायन करावंसं वाटू लागलंय, मला भजनामध्ये माझ्या जीवनात मला आनंद प्राप्त झालाय. गाये नाचे, मला भजनाच्या माध्यमातून हरिपाठाच्या माध्यमातून कुठंतरी नाचण्याची आवड माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त झाली, अवस्था माझी ती झाली आहे. गाये नाचे उडे, मला उड्या माराव्याशा वाटतात भजन चालू झाल्यानंतर. आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. तुकोबाराय सांगतात या मनाला एवढी आवड लागली, वैष्णवाच्या संगतीत गेल्यानंतर सुख प्राप्त झालं आणि सुख प्राप्त झाल्यानंतर मला गायन करावंसं वाटतंय, मला उड्या माराव्याशा वाटतात, मला नाचावं वाटतंय आणि तो जो आनंद आहे ते या मनाला माझ्या जीवनाला मला प्राप्त झालाय. आणि एकदा की त्या वैष्णवाच्या संगतीत सुख प्राप्त झालं की तुकोबाराय सांगतात अरे बाबा हो, या पारमार्थिक क्षेत्रामध्ये असणारे जे काही विरोधक आहेत ते विरोधक आपल्याला अगोदर पहिले जीवनामधून नाहीसे करावे लागतील. त्या पहिल्या विरोधकाचं नाव आहे तुकोबाराय सांगतात लाज, भय, शंका.